रेणुका माता की जय, जगदंबा माता की जय.
आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते. आई रेणुका देवीला वंदन करण्यासाठी, आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण आलात. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष गणेश उर्फ बंडूभाऊ बरबडे आपल्यासोबत आहेत. आईचं दर्शन घेतलं आपण सर्व मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते. काय सांगणार जनतेला आजच्या दिनी?
मी आज अंबाबाईचं दर्शन घेऊन आमचे शहराध्यक्ष नारायण बापू देशमुख यांचा चिखली नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत प्रभाग क्रमांक सहा मधून त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज आम्ही जातो आहोत. आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी ग्रामदैवत आपलं रेणुका मातेचं वंदन करून आईचा आशीर्वाद घेऊन आज आता त्यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल करतोय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष नारायण बाप्पू देशमुख आपल्यासोबत आहेत. काय सांगणार? आईचं दर्शन घेतलं रेणुका देवीचं, काय सांगणार जनतेला आजच्या दिनी?
आज रेणुका मातेचं दर्शन घेऊन मी प्रभाग सहा मध्ये उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. आमचे सर्व सहकारी मित्रपरिवार सोबत आहे. प्रभाग सहा मध्ये उमेदवारी अर्ज भरून जनतेची सेवा करायची आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आवाज हा नगरपालिकामध्ये घुमवायचा आहे आणि जनतेने भरभरून आशीर्वाद द्यावे.
आई रेणुका देवी की जय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.